नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा Raigad Sandesh news channel आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मायक्रोपेनिस ही एक दुर्मिळ जन्मजात स्थिती आहे, जी सुमारे दोन टक्के पुरुषात आढळते, जी अंदाजे दहा लाखांपैकी एकामध्ये दिसून येते. हॉर्मोनल किंवा विकासात्मक समस्यांमुळे लिंग सामान्य आकारात वाढू शकत नाही. त्याची ताठरता लांबी तीन इंचापेक्षा कमी असते. नवी मुंबईतील अशाच एका प्रकरणात मेडिकव्हर हॉस्पिटलचे युरोलॉजिस्ट व अँड्रोलॉजिस्ट डॉक्टर सनीश शृंगारपुरे तसेच प्लास्टिक आणि कॉस्मेटिक सर्जन डॉक्टर आशिष सांगवीकर यांच्या नेतृत्वाखाली टीमने मायक्रोपेनिस या जन्मजात आजार असलेल्या सव्वीस वर्षीय पुरुषांवर लिंगाची लांबी वाढवण्याची शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पाडली आली. रुग्णाची टेस्टोस्टेरॉनची पातळी खूप कमी होती, तसेच लहान अविकसित वृषण आणि उच्च एफ एस एच आणि एल एच पातळी होती, जी हॉर्मोनल असंतुलन आणि वंध्यत्वास कारणीभूत ठरते. त्याला योनीमार्फत प्रवेश करण्यासाठी आणि परिपूर्ण वैवाहिक जीवन जगण्यासाठी लिंगाची लांबी सामान्य हवी होती. मेडिकव्हर येथील डॉक्टरांनी suspensory ligament release, V I advancement plasty आणि सु सुप्राप्युबिक लिपोसक्शन संयोजन केले. दोन तासांच्या प्रक्रियेच्या अंती रुग्णाच्या लिंगाची लांबी सहा इंचापर्यंत वाढवण्यात.
तर मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये आपण हे मायक्रोपेनिसचं पिनाईल लेंथनिंग सर्जरी म्हणजे लिंगाची लांबी वाढवणे, तर हे सर्जरी आपण नवी मुंबईमध्ये इथं पहिल्यांदाच आपण मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये केलेली आहे. तर ही जी सर्जरी आहे ह्याच्यामध्ये भरपूर आव्हाने होते. एक तर पेशंट सव्वीस वर्षाचा होता आणि त्याला कंजेनेटल मायक्रोपेनिस होतं. कंजेनेटल मायक्रोपेनिस म्हणजे जन्मतः त्याची लिंगाची लांबी अडीच इंचापेक्षा कमी होती. तर ती आपल्याला वाढवायची होती, कारण त्याला पुढे लग्न करण्यासाठी, सुखी वैवाहिक जीवनसाठी त्याला ॲटलिस्ट एक साडेपाच सहा इंचाची आपल्याला लांबी देणे हो गरजेचं होतं. तर हा पेशंट आपल्याकडे आला आणि त्याचं टेस्टोस्टेरॉन लेवल पण कमी होते. टेस्टोस्टेरॉन लेवल आपण वाढवले. त्याच्यानंतर हे ऑपरेशन मी आणि डॉक्टर आशिष सांगवीकर प्लास्टिक सर्जन आम्ही दोघांनी मिळून हे केले. ऑपरेशन साधारणतः अडीच तीन तासाचे ऑपरेशन होते आणि ह्याच्यामध्ये मेडिकवरमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आहे आपल्याकडे, इन्फ्रास्ट्रक्चरचा भरपूर उपयोग झाला. पेशंटचं क्रेडिट फॅसिलिटी होती ते पण उपयोगी पडली, त्यामुळे खर्चाचा काही प्रॉब्लेम नाही आला आणि पेशंटची लांबी आपण यशस्वीरित्याने सहा इंचापर्यंत वाढवण्यात आपल्याला यश आलेलं आहे. तर ही नवी मुंबईमध्ये अशी मायक्रोपेनिसची पहिलीच सर्जरी आपल्या इकडे न मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये यशस्वीरित्या पार झालेली आहे.
पण not only micropenis, micropenis तर एक दहा लाखातून एकालाच ही कंडिशन होते, हे तर म्हणजे जन्मजात कंडिशन आहे. पण असे पण पेशंट आपल्याकडे आता आपण करणार आहेत की ज्यांना लिंगाची लांबी वाढवायची आहे, लिंगाची डायमीटर वाढवायचं आहे, असे पण पेशंट्स आपण आपण लिंगाची लांबी वाढवायची, पिनाईल लेंथनिंग आपण सर्जरी ह्याच्यापुढे आपण इथं करू शकतो. आणि इनफॅक्ट ह्याच्यापुढे आपण अँड्रोलॉजी सर्व्हिसेस जसं पिनाईल इम्प्लांट, इरेक्टाईल डिस्फंक्शन, लिंग ताठरपणा ह्याचे पण सर्व्हिसेस चालू करणार आहेत. आणि त्याच्या पुढची स्टेप आहे की ट्रान्सजेंडर सर्जरी, ज्याला म्हणतात मेल टू फिमेल आणि female to male sex change surgery, याचं सेंटर आपण नवी मुंबईमध्ये पहिल्यांदाच मेडिकवरमध्ये आपण सरांच्या मदतीनं आणि मेडिकवरच्या मदतीनं आपण इथं यशस्वीरित्या चालू करणार आहे. याचा उपयोग सरांना व्हावा त्याच्यासाठी आपण हे अवेअरनेस म्हणून आपण हे करतो. तर माझं समाजाला हेच सांगणं आहे की तुम्हाला काही सेक्शुअल प्रॉब्लेम असतील तर सेक्शुअल प्रॉब्लेम असा प्रॉब्लेम आहे की कोणी कोणाला सांगत नाही आणि भरपूरसे लोक घरच्यांशी पण शेअर करत नाहीत, मित्रांशी पण शेअर करत नाहीत आणि त्याच्यामुळे हा आजार पुढे वाढतच जातो. जसं इरेक्शनचा प्रॉब्लेम आहे, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन, शीघ्रपतन आहे किंवा अनकन्झुमेटेड मॅरेज आहे, असे भरपूर प्रॉब्लेम्स आहेत समाजात, किंवा लिंग छोटा असणे. आणि हे आजार कुठलाही आजार असू दे, आजकाल मेडिकल सायन्स एवढं पुढे गेलेलं आहे की ऑपरेशन्स, गोळ्या, इंजेक्शन्स किंवा सर्जरी किंवा नवीन नवीन थेरपी झालेत, तर त्याच्याने आपण प्रत्येक आजार जो आहे तो आपण सोडवू शकतो आणि यशस्वीरित्या त्याला आपण ट्रीट करू शकतो. तर नॉर्मली हे ऑपरेशन्स जे आहे जरी कॉस्मेटिक असलं तरी इन्शुरन्समध्ये कव्हर आहे. ज्या पेशंट्सकडे इन्शुरन्स असतं किंवा त्याचं कंप